कोलकाता येथील आरजी मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील महिला प्रशिक्षित डॉक्टरच्या बलात्काराने हत्येच्या प्रकरणाने संपूर्ण देशाला धक्का बसला आहे. या घटनेच्या निषेधार्थ अकोला शहरातील वैद्यकीय व्यावसायिकांनी एक दिवसाचा कडकडीत बंद पाळून जाहीर निषेध केला. या निमित्ताने स्थानिक डॉक्टरांच्या वतीने I M A campus येथून मूक मोर्चा, निषेध मोर्चा काढण्यात आला. I M A, Indian Dental Association, राष्ट्रीय Integrated Medical Association, General Practitioners Association, Maharashtra राज्य Medical Representative Association, Maharashtra Resident Doctor Association, Akola जिल्हा फिजिओथेरपिस्ट असोसिएशन आदी संघटना एकत्रितरित्या हा मूक या मूक मोर्चात सहभागी झाले होते. अठरा ऑगस्टच्या सकाळी सहा वाजेपर्यंत चोवीस तासांसाठी आधुनिक वैद्यक शास्त्राच्या डॉक्टरांच्या देशव्यापी सेवा बंद आहे. या दरम्यान अत्यावश्यक आणि आकस्मिक सेवा नियमित दिल्या जातील. अकोला शहरात मुख्य मार्गावरून हा मूक मोर्चा निघाला असून जिल्हाधिकारी कार्यालय येथे या मोर्चाचा समारोप करण्यात आला. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.
डॉक्टरवर जो आठ तारखेला बलात्कार आणि हत्या झाली, त्याच्या निषेधार्थ इथं आज अकोल्यातील सगळ्या डॉक्टर लोकांनी इथं रॅली काढलेली आहे. पूर्ण म्हणजे देशालाच नाही पण पूर्ण मानवतेला काळीमा फासण्यासारखी ही घटना होती. एका मुलीवर काही लोकांनी बलात्कार केलेला आहे आणि तिची हत्या सुद्धा केलेली आहे. आज इथच्या सगळ्या डॉक्टर लोकांचं आपल्या सरकारकडे, राज्याकडे, देशाच्या सरकारकडे मागणी आहे की डॉक्टर लोक सुरक्षित असावा, आई बहिणी सुरक्षित असाव्या. तिथे डॉक्टर विषय नाही आहे, एका मुलीवर अत्याचार झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही हे करतो की बा त्याच्यातले सगळे जे आहे निपक्ष, त्याच्यात प्रत्येकावर कारवाई व्हायला पाहिजे, त्या लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे आणि हे असे वारंवार गुन्हे महिलांवर होत आहेत, याच्यासाठी काहीतरी नवीन कायदे, नवीन तरतूद देशव्यापी लेवलवर व्हायला पाहिजे, अशी आम्ही विनंती करतो. की आज अकोल्याच्या I am एच्या माध्यमातून, सगळ्या डॉक्टरच्या माध्यमातून आज सगळ्यांना ही विनंती करतो की जर सगळ्या सर्वसामान्य जनतेने सुद्धा अशा याच्यात सामील होऊन देशाच्या समोर एक राजकारणाच्या सोबत असेल, गव्हर्नमेंटच्या सोबत असेल किंवा एक हे ठेवायला पाहिजे की बाबा ह्या घटना या देशात आता घडायला नको.